सार्थकसाठी आता लगेच सार्थकला समजल्याशिवाय आपल्याला हटायचं नाही. आपलं या ठिकाणी आपल्याला काय समजून घ्यायचं, काय प्रकरणाचं नाव काय? समीकरणे. हे आपण समजून घेणार आहोत आता. समीकरणे जरा एकदा फक्त समजून घ्यायचं, तर लिहिण्याच्या चक्करमध्ये पूर्ण का आता फक्त सराव संच किती सोडवायचा आहे? सत्तावीस. कंप्लीट लक्ष देणार. आता या ठिकाणी एक उदाहरण दिलंय, इथं एक उदाहरण दिलंय. या उदाहरणामध्ये दिलेले पद जे आहेत या पदामध्ये या ठिकाणी एका ठिकाणी बेरजेचं चिन्ह दिलंय एक्स अधिक नऊ, या ठिकाणी एक्स वजा चार, या ठिकाणी आठ एक्स बरोबर चोवीस दिले आणि या ठिकाणी एक्स अंश सहा छेद, ठीक आहे, एक्स अंश सहा छेद बरोबर तीन असं गणित दिलेलं आहे. तर या ठिकाणी गणितात आपल्याला काय करायचं आहे, गणित करत असताना आपला या ठिकाणी हे जे काही एक्स एक्स आपली जी काही अशी काही संख्या दिसते ना, एक्स असेल एक्स एक्स संख्या संख्येकडे घ्यायची ना, मुळाक्षर मुळाक्षराकडे घेऊन टाकायची. साधा भाषा, स्थिरपद आणि चलपद. ठीक आहे. आता या ठिकाणी एक्स एक्स आहे तर या ठिकाणी एक्स एक्स मी जसं ठेवलं जसं तसंच ठेवलं, हे एक्स आहे का तुमचा हा एक जसं तसं ठेवलं. आता काय लक्षात द्यायचंय आपल्याला, आपला काय लक्ष द्यायचंय त्याला स्टॉप कर. मग या ठिकाणी अं, काय करायचंय, बरोबरच्या चिन्हाच्या इकडची जी संख्या टाकू, कोणची असू देत, एक असू देत, वाय असू देत, एक असू द्या, दोन असू द्यात, जी संख्या बरोबर चिन्हाची इकडे जाईल ना तर हिच्या समोरचं चिन्ह फक्त बदलून टाकायचं. बेरीज असेल तर वजा बाकी, गुणीला असेल तर भागीला, भागीला असेल तर गुणीला, अधिक असेल तर वजा, काय बेटा, अधिक असेल तर वजा, वजा असेल तर अधिक. ओके. आता मग ह्या ठिकाणी हेच आणि महत्वाचं काय आहे, आपण असं काय करतोय, बरोबर चिन्ह त्या साईडला किंवा ह्या साईडला का घ्यायचंय, कारण आपण सारख्या सर जे काही अंक अंक आहे अंक साईडला घेऊ, जे मुळाक्षर आहे मुळाक्षर मुळाक्षर साईडला घेतलं तर आपण दुसरं काय करतोय, याला काही दुसरं इकडे एक्स नाही किंवा वाय नाही काही नाही, म्हणून हा एकटं इथं राहिलं. आता या ठिकाणी अधिक नऊ आहे, बा या ठिकाणी घेतलं. आता आपण एक जसं तसं ठेवलाय, इथं एक जसं तसं ठेवलाय. ठीक आहे. आता हे आपलं या बरोबरचे चिन्ह इकडे घ्यायचे म्हणून हे अकरा तसे तसंच ठेवलेत. आता हे अधिक नऊ आहे, हे अधिक नऊ आहे म्हणून बरोबर चिन्ह जिकडे घेतले तर अधिकचं विरुद्धार्थी काय होतंय, वजा नऊ झालं. बस एवढाच फरक आहे. आणि आता क्रिया करून टाकायची. हे एक जसं तसं ठेवलं आपण, अकरातून नऊ गेले, खाली उरले दोन. ओके.
आता काही हा पुढे जाताना आता पुन्हा हे एक्स जसं तसं ठेवलंय, हे बरोबरचं चिन्ह इथे घेतलंय, समजा इकडे करूया थोडं. हा नऊ, हे बरोबर चिन्ह नंतर हे नऊ आहे. आता हे वजा चार आहे. आता इकडं या बरोबर चिन्हाच्या इकडे गेले अधिक चार झालं. हे एक जसं तसं ठेवलं, झालं क्रिया नऊ चार तेरा झालं. काय केलंय बर. आता याच्यामध्ये आठ एक्स मध्ये काही नाही म्हणलं तरी चिन्ह आहे, गुणाकाराचं चिन्ह त्याच्यामध्ये. ज्यावेळी दोन संख्या वेगवेगळ्या संख्या चलपद आणि स्थिरपद एकत्र असतात त्या संख्या दिसत त्यावेळेस समजून घ्या त्याच्यामध्ये गुणाकाराचीच चिन्ह आहे समजून घ्यायचं. ठीक आहे. मग या ठिकाणी गुणिला आहे म्हणून या ठिकाणी बघा हे एक्स एक्स आपण जसे तसा ठेवला, हे चोवीस घेतलं. आता याच्या दोघांमध्ये गुणाकाराचं चिन्ह आहे म्हणून इकडे जाताना भागीला केलं आपण ते. हे इकडे ह्या बरोबर चिन्ह इकडे गेलं म्हणून भागीला घेतलं ना याच्या.
चोवीस भागिले आठ.
मग हे चोवीसच तसं हे भागीला आठला इकडे हे गुणीला आहे म्हणून इकडे जाताना भागीला झाले. ते मग सर भागीला असं लिहायचं का? हो असं लिहितात किंवा तुम्ही असंही लिहू शकता. ठीक आहे ना, चोवीस भागीला आठ असंही लिहू शकता, विषय तो नाहीये, असंही लिहू शकता. ठीक आहे. मग या ठिकाणी एक्स बरोबर या ठिकाणी माझं चोवीस भागीला आठ जर केलं तर किती उत्तर येईल? किती उत्तर येईल? तीन येईल ना. माना चोवीस भागीला आठ करून बघा ना किती येते उत्तर, आठ त्रिक चोवीस. ओके, कळतंय का? भागीला असं येते, म्हणजे तुम्ही असं मांडा किंवा हे असं भागीलाच आहे. कोणत्याही संख्येच्या दोन तीन म्हणजे दोन भागीला तीन असं याचा अर्थ आहे. हेच दोन भागीला तीन हे असं पण आहे आणि असं पण आहे. टू अपॉन थ्री, दोन भागीला तीन. चला तर मग या ठिकाणी आले का चोवीस येताच आहे. आता आता याच्याकडे लक्ष दे पुन्हा पुन्हा बघा एक्स एक्स हा जसे तसं ठेवलाय. ठीक आहे, हे बरोबरच चिन्ह हे तीन घेऊन टाकले. आता हे भागीला आहे, मग तिकडे जाताना गुणीला सहा घेतलं, मग एक्स बरोबर तीन सक अठरा झालं उत्तर. कळतंय का? या स्वरूपात आहे ती इयत्ता सहावी मधले जे काही अं उदाहरण संग्रह सत्तावीस आहे तो तुम्ही काय करायचं आहे सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करा. बाकीचं राहिलं नंतर घेऊया तो.